नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील मुसळधार पाऊस आणि विदर्भाकरता ऑरेंज अलर्ट याबाबतचे महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा वीस ते बावीस जुलैचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक वीस जुलै रोजी बंगालच्या खाडीत भुवनेश्वरजवळ हे लो प्रेशर म्हणजेच कमी दाब गेली तीन चार दिवसापासून सक्रिय आहे. तसेच वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा कायम असून मध्यम स्वरूपाच्या चक्रीवादळात परावर्तित होण्याच्या स्थितीत हा कमी दाब असल्यामुळे महाराष्ट्रासह दोन वा तीन राज्यात यामुळे काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असून काही भागाकरता ऑरेंज अलर्टसुद्धा राहणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, वीस जुलै रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात मुसळधार पाऊस राहील आणि कोणत्या भागात साधारण पाऊस राहील हे आता आपण पाहूया. मित्रांनो, वीस जुलै रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज या भागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच इतर राज्यातील वारसेओनी, रामागुंडम, बेलमपल्ली, वारंगल, मंगरुळू, बिजापूर, दंतवाडा, जगदलपूर, रायपूर, कावर्धा, विशाखापट्टणम या भागातसुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहील. धरणगाव, पालोरा, धुळे, जळगाव, जामनेर, भुसावळ, बुऱ्हाणपूर, जळगाव जामोद, खामगाव, तेल्हारा, अकोट, अकोला, शेगाव, अमरावती, यवतमाळ, पांढरकवडा, वर्धा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तर दारव्हा, कारंजा, नेर, दिग्रस, पुसद या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, लातूर, कोल्हापूर, सोलापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक एकवीस जुलै रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातील या भागाकरता ऑरेंज अलर्ट असणार आहे. चंद्रपूर, उमरेड, पांढरकवडा, यवतमाळ, उमरखेड, पुसद, दिग्रस, नेर, कारंजा, मंगरुळपीर, वाशिम, हिंगोली, तेल्हारा, अकोट, चिखलदरा, अकोला, खामगाव, शेगाव या भागात ऑरेंज अलर्ट असणार असून मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागात राहणार आहे. तसेच नांदेड, परभणी, झरी, बोरी, चिंतूर तसेच जळगाव, यावल, सावदा, बऱ्हाणपूर, मलकापूर या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, रत्नागिरी, राजापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश मध्य प्रदेश, राजस्थानचा काही भाग, पश्चिम बंगाल आणि पर्वतीय भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक बावीस जुलै रोजी महाराष्ट्रातील पालघर, नाशिक, ओझर, सतना, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, पुणे, सातारा, रत्नागिरी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, शेगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, कारंजा, मूर्तिजापूर, मंगरुळपीर, अमरावती, आर्वी, वरुड, यवतमाळ, पुलगाव, वर्धा, पांढरकवडा, वणी, हिंगणघाट तसेच नेर, दारव्हा, डिग्रस आणि पुसद या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, मध्य प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि तसेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चरल हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.